नाईट फ्रँक इंडिया आणि ॲनारॉकच्या रिअल इस्टेटच्या अलीकडीच अहवालांनी या क्षेत्रातील तेजीचा तपशील दिला. कोविड काळात रिअल इस्टेट क्षेत्राचे कंबरडे मोडले होते हे खरं, पण त्यात आता तेजी आलेली दिसून येत आहे. दिल्ली आणि मुंबईसह 8 मोठ्या शहरांमध्ये घरांची वेगाने विक्री झाली आहे आणि हा 8 वर्षातला उच्चांक मानला जातो. त्यामुळे 1 फेब्रुवारीला सादर होणाऱ्या अंतरिम अर्थसंकल्पात रिअल इस्टेट व्यवसायाबाबत काही विशेष घोषणा होऊ शकतात. काय आहेत नेमक्या त्यांच्या मागण्या, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. अर्थसंकल्प झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच निवडणुका होणार असून या अर्थसंकल्पात सरकार मोठ्या घोषणा करणार असल्याची सध्या तरी काही चर्चा नाहीये. पण या अर्थसंकल्पाकडून रिअल इस्टेट क्षेत्राच्याही अनेक अपेक्षा आहेत. रिअल इस्टेट डेव्हलपरच्या सरकारकडून 4 मोठ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण झाल्या तर ते क्षेत्र आणखीन मजबूत होईल अशी त्यांना समजूत आहे. पण त्याचे कारण असे की देशाच्या अर्थव्यवस्थेत रिअल इस्टेट क्षेत्राची महत्त्वाची भूमिका आहे. घरांच्या विक्रीत वाढ झाल्यामुळे केवळ बांधकाम साहित्याची रिबार, सिमेंट, गट्टी, विटा इत्यादींची विक्री वाढत नाही, तर या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगारांच्या संधीही निर्माण होतात. या मुख्य मागण्यांपैकी पहिली आणि सर्वात महत्त्वाची मागणी वाटते ती म्हणजे रिअल इस्टेटला उद्योगाचा दर्जा द्यावा. रिअल इस्टेट क्षेत्राला उद्योगाचा दर्जा द्यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून सुरू होत आहे. क्रेडाई आणि NCRचे अध्यक्ष गौर ग्रुपचे CMD Manoj गौर यांनी देशाच्या आर्थिक वाढीमध्ये रिअल इस्टेटची महत्त्वाची भूमिका असून त्याला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे ही आमची सर्वात मोठी मागणी असल्याचं वक्तव्य नुकतंच केलं. त्यानंतर मागणी येते ती म्हणजे गृहकर्जावरील कर सवलत वाढवण्याची. रिअल इस्टेट क्षेत्रातील मागणी वाढवण्यासाठी आणि घर खरेदी करण्यासाठी नियम सुलभ करण्यात यावे, तसंच जास्त रेपो दरामुळे गृहकर्ज महाग होत आहे आणि अशा परिस्थितीत सरकार जोपर्यंत करात सूट देत नाही तोपर्यंत या क्षेत्रात विकास होऊ शकणार नाही अशी रिअल इस्टेट क्षेत्रातील तज्ज्ञांची मागणी आहे. त्यामुळेच कदाचित काउंटी ग्रुपचे डायरेक्टर अमित मोदी म्हणतात की आयकर कायद्याच्या कलम 24 अंतर्गत गृह कर्जांवरील कर सवलत 5 लाख रुपयांपर्यंत वाढवल्याने या क्षेत्राला चालना मिळू शकते. आलिशान घरांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली असली तरी परवडणाऱ्या घरांची विक्री कमी झाल्याचेही नाईट फ्रँक इंडियाच्या अहवालात समोर आले आहे. एकूण विक्रीमध्ये 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतींच्या घराचा हिस्सा 2022 मध्ये हा 27% वरून 2023 मध्ये 34% वाढला आहे. तसेच एकूण घराच्या विक्रीतील परवडणाऱ्या घरांचा टक्का 30% पर्यंत खाली आला आहे, तर 2022 मध्ये हा वाटा 37% होता. तिसरी मागणी येते म्हणजे परवडणाऱ्या घरांबाबत दिलासा. नयन रहेजा म्हणतात की घरांची सतत वाढणारी मागणी ही नवीन घरांची मर्यादित लॉन्चिंग पाहता सरकारकडे परवडणाऱ्या घरांपैकी काही दिलासादायक घोषणा केली तर बरे होईल. म्हणजेच काय, लोकांना परवडणारी घरे देण्यासाठी सरकारने या अर्थसंकल्पात काही योजना जाहीर कराव्यात अशी अपेक्षा तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.
सरकारने परवडणाऱ्या घरांची व्याख्या बदलण्याची गरजही आहे. सरकारने यामध्ये बदल केल्यास परवडणाऱ्या घरांच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांना सरकारी योजनांचा लाभ मिळेल. सध्या परवडणाऱ्या घरांसाठी दोन मोठ्या अटी आहेत. प्रथम म्हणजे त्याची किंमत 45 लाख रुपयांपेक्षा कमी असावी आणि दुसरी म्हणजे क्षेत्रफळ 90 चौरस मीटरपेक्षा मर्यादित असावे. तर परवडणाऱ्या घरांवरती जीएसटी दर 1% आहे, तर या श्रेणीबाहेरील घरांमध्ये जीएसटी दर हा 5% लागू होतो. दोन्ही अटी बदलांच्या मागणी रिअल इस्टेट डेव्हलपर्सची आहे. किंमत 45 लाख रुपयांवरून वाढवावी आणि क्षेत्रफळ 90 चौरस मीटर वरून वाढवावी अशी त्यांची एक मागणी आहे. तर चौथी मागणी येते की शासनाने सिंगल विंडो सिस्टीम करावी. तर सरकारने या क्षेत्रातील सिंगल विंडो क्लिअरन्ससाठी काम केले पाहिजे. तसेच झाल्यास या क्षेत्राला मोठी मदत मिळेल. त्यामुळे रिअल इस्टेट डेव्हलपर्सला मंजुरीसाठी जास्त वेळ वाया जाणार नाही आणि उरलेला वेळ प्रकल्पाच्या बांधकामात आणि खरेदीदारांना वेळेवर वितरित करण्यात वापरता येईल. तर हे होत्या काही मुख्य रिअल इस्टेट व्यापाऱ्यांच्या मागण्या. त्या आता या 2024 मध्ये सादर करण्यात येणाऱ्या अंतरिम बजेटमध्ये समाविष्ट होतील का नाहीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.